महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी काल पुण्यातील पूरग्रस्तांची पाहणी केली. पुण्यातील विविध ठिकाणी खरं तर पूरग्रस्त जे आहेत त्यांच्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काहीच ठिकाणी गेले आणि तिथलेच पाहणी केली असा आरोप करत खरं तर आता पुलाची वाडी परिसरातले जे नागरिक आहेत ते एकत्र आलेले आहेत. नक्की काय भूमिका आहे तुमची? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या बाजूला आले का?
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, ते समोरच्या रोडने जाऊ शकतात, पण 200 घरांची वस्ती असलेल्या पुलाच्या वाडीमध्ये त्यांना येता येत नाही का? पुणे शहरामधनं पुलाची वाडी गायब केलेली आहे का? इथं 200 घरांमध्ये पाणी होतं. इथं शिवराज चौकात 3 मुलं इथली मृत पावलेली आहेत करंट लागून, त्यांच्याकडे सुद्धा ते आलेले नाहीयेत.
खिलारे वस्ती
मग फक्त मुख्यमंत्र्यांना एकता नगर आणि पाटील इस्टेटच महत्वाची आहे का? पुलाची वाडी महत्वाची नाही का? इथले नागरिक महत्वाचे नाहीयेत का? आज 25 तारखेला रात्री 3 वाजता पाणी आतमध्ये शिरलेले, लोकांनी कुठे जायचं होतं? प्रशासनाची पूर्वसूचना काहीच नव्हती.
नक्कीच महिला आहेत, काय सांगाल? काल एकता नगरमध्ये मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली, मात्र तुमच्या इकडे पाहणी केली करण्यासाठी ते आले
नाही आलेले.
आमचं म्हणणंच एवढं आहे की आमची पुलाची वाडी आहे का नाहीये पुण्यामध्ये, एवढं आम्हाला त्यांनी दाखवून द्यावं.
आणि जंगली महाराज रोड
आणि एवढी सगळी लोक आहेत तर ती त्यांना दिसली नाहीत का, एवढं म्हणणं आहे.
आम्ही त्यांची वाट बघत होतो, थांबलो होतो.
मदत वाट बघत होतो आम्ही, एक लेटर तयार केलंय त्यांना देण्यासाठी, त्याच्यासाठी वाट बघत होतो. ते आमच्याकडे म्हणजे त्यांचं काही म्हणजे काहीच त्यांचं हे नव्हतं. मुख्यमंत्री आहेत ना, त्यांनी सगळ्यांकडे लक्ष पाहिजे.
लक्षच नव्हतं. जंगली महाराज रोडवरनं मुख्यमंत्री साहेब गेले. जंगली महाराज रोडच्या समोरच 630 पुलाची वाडी आहे. ती नकाशातनं गायब केली का? तिथली लोक महत्वाची नाहीये का? मध्यरात्री पाणी, मग मेलेल्या लोकांना तुम्ही मध्ये, जिवंत लोक तुम्हाला महत्वाची नाहीये का?
मग ते इकडून जाऊ शकतं तर इथं येऊ शकतं नाही का पुलाची वाडी?
त्यांचं काहीच हे नाही का तुमच्यामध्ये किंमत? हा?
नक्कीच. तर काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पिंपरी चिंचवड असेल, पुणे शहर असेल अशा दोन्ही भागांमध्ये पाहणी केली. मात्र पुलाची वाडी ज्या ठिकाणी 3 मुलांचा मृत्यू देखील झाला होता, मात्र या ठिकाणी ते आले नाही. त्यामुळे आता सर्व पुलाची वाडी परिसरातील नागरिक जे आहेत ते एकत्र आलेत आणि त्यांच्याकडून जे आहे तो या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निषेध व्यक्त केला जातो. पुण्याहून मुना यनपुरे, Civic Mirror.